हो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, तुम्ही जो मागील अंदाज दिला होता समजा चार, पाच, सहा आणि सात तारखेपर्यंतचा, तर सर बऱ्याच जिल्ह्यामध्ये पाऊससुद्धा झालेला आणि काही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण तयार होत आहे, परंतु पाऊस पडत नाही आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे काही भाग पावसातून सुटत आहे आणि काही भागातनी चांगला पाऊससुद्धा झालेला आहे.
हं, हं.
तर आपण मागील रेकॉर्डिंगमध्ये मध्ये म्हटलं होतं शेतकऱ्यांना की आपण सविस्तर एक ऑक्टोबरचा अंदाज घेणार आहोत, तर त्याबद्दल सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
नक्कीच ह्या रेकॉर्डमध्ये तुम्हाला पूर्ण ऑक्टोबरचा अंदाज देण्याचा प्रयत्न करेल आणि विशेषतः जे काही तीस आणि पंचवीस टक्के किंवा चाळीस टक्के जो काही भाग आपण सांगत होतो त्या पद्धतीनं परभणी जिल्हा असेल, नांदेड पट्टे असतील आणि पूर्व विदर्भात जो काही मान्सून अडकून बसला त्या भागातून नेहमीप्रमाणेच तो पाऊस तशाच पद्धतीनं मागच्या महिन्यासारखाच बरसतोय.
हो. हां हां.
या पलीकडे आता सांगायचं झालं तर पूर्व विदर्भाला जी काही आपण सात तारीख उद्याची मागच्या दोन तीन रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला दिलेली आहे त्या दिवसापासून तुम्हाला पावसाचा त्रास होणार नाहीये.
हो हो बरोबर.
पाहिजे तेवढ्या मोठ्या प्रमाणाचा पाऊस आता सात तारखेपासून तो होणार नाहीये आणि पाऊस होणार नाही याचा अर्थ पाऊस लगेच शंभर टक्के बंद राहणार नाहीये, पण सात आणि आठला पाऊस तुम्हाला बंद राहील, कामे देखील करता येईल.
हां हां. हं, हं.
त्यानंतर नऊ आणि दहाला थोडा तुरळक ठिकाणी का होईना स्थानिक वातावरणाचा पहिली ओल जास्त असल्यामुळे तिथे त्या पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये होऊ शकतो, पण सर्व दिवशी व्याप्ती त्यामध्ये नाहीये.
हां. हां हां हां.
तर हे झालं पूर्व विदर्भाचं आणि याच पूर्व विदर्भाला परत दिवाळीच्या पिरियडमध्ये काही ठिकाणी पाऊस येऊ शकतो, म्हणजे अठरा आणि एकोणीसच्या दरम्यानमधला.
हो.
आता चित्र बघूयात मराठवाड्यामधलं. सकाळी ज्या ज्या ठिकाणी पाऊस झाला त्या ठिकाणी आता दुपारनंतरच म्हणजे चार पाचच्या पिरियडलाच तो येईल, अन्यथा तिथे आजच्या दिवस सहा तारखेचा हा पाऊस फारसा व्याप्तीचा नाही आहे.
हां.
सकाळच्या झाली जो झटका झाला आहे त्यानंतर आता संध्याकाळी तितकी व्याप्ती नाही आहे.
हो. बरोबर आहे सर.
तरीसुद्धा आपण आपलं पीक, आपलं नियोजन आजचे दिवस मात्र टाईटच पद्धतीने ठेवायचं आहे. व्यतिरिक्त मोठ्या दिरंगाई किंवा हलगर्जीपणा तिथे चालणार देखील नाही. आजच्या दिवस वातावरणाची क्रेज आपल्या भागामध्ये आहेच.
हो.
राहिला साहिला पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश पट्टा, तर ह्या भागांचे दोन तुकडे पडतात. यामध्ये दक्षिण महाराष्ट्रातला सांगली सोलापूरच्या भागाला आजही संध्याकाळपर्यंत तुरळक ठिकाणी पावसाची मजल आहे आणि खानदेशमध्ये म्हणावा असा मोठा पाऊस नाहीये, त्यामुळे या भागांना टेन्शन घ्यायचं काही काम नाहीये.
हां.
बुलढाण्यापासून वरचा म्हणजे जळगाव, भोकरदन, जाफराबाद, पश्चिम महाराष्ट्रात मोडणारे काही तालुके, छत्रपती संभाजीनगर यांना सुद्धा मोठा आणि म्हणावा असा मोठा पाऊस नाहीये, त्यांना देखील काळजी करण्याचं काही कारण याच्यामध्ये नाहीये.
हं, हं.
तर जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, धारूर, केज, अंबाजोगाई पट्टे, धाराशिव पट्टा, इकडे कडाष्टीकडील साईड या भागांना सुद्धा वातावरण आता उद्यापासून थोडं नॉर्मल होतंय. पण याच्यामध्ये पाऊस असा घेतो आहे मी की याच्यामध्ये काय होईल की सा सात आणि आठला पाऊस थांबलेला असेल, पण सात तारखेला सुद्धा काही ठिकाणी दिवस मावळता या अहिल्यानगरमध्ये, पुण्याच्या परिसरामध्ये, सातारा आणि सोलापूरच्या काही तुरळक भागांमध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. हा पाऊस गरमीमुळे थोडा मोठ्या थेंबाचा, पण गाव मात्र वीस टक्क्याच्या आसपासच तो घेण्याचा प्रयत्न करेल. सर्वदूरची व्याप्ती यांच्या भागांना देखील नाहीये.
हां हां.
आता हा झाला दोन तीन दिवसाचा आढावा.
हो.
मित्रांनो, टेम्परेचर हे खूप वाढणार आहे ऑक्टोबर हीटच्या बद्दल तुम्हाला या अगोदर देखील सांगितलं आहे आणि ते टेम्परेचर पाहायला देखील मिळतंय.
हो.
तर हे टेम्परेचर वाढत असल्यामुळे पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे दिनांक दहा ऑक्टोबरपासून जरी पाऊस विश्रांती घेत असला, म्हणजे ह्या सात आठपासून जी विश्रांती घेईल, परत तुरळक ठिकाणी आठ नऊ नऊ दहाला होईल, दहा ऑक्टोबरनंतर पुन्हा तो उघडीप देईल, ती उघडीप थोडी मोठी असणार आहे सहा दिवसाची किंवा सात दिवसाची. पण अठरा आणि एकोणीसच्या वेळेला म्हणजे दिवाळीच्या ऐन पिरियडमध्ये हा पाऊस ॲक्टिव्ह होणार आहे याची पूर्वकल्पना तुम्हाला मी मागच्या महिन्यात सुद्धा दिलेली आहे. त्या पद्धतीनं तो परत येतो आहे. व्याप्ती सर्वदूरची नाही, जसं आता ह्या महिन्यामध्ये घडलंय पूर्व विदर्भांना आणि पूर्व मराठवाड्याला, तसंच तो मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्राच्या क्रेजमध्ये राहण्याची भीती व्यक्त करतोय. त्यामुळे दिवाळीच्या अगोदर सहा सात दिवसामध्ये जेवढे काही कापूस वेचणीचे कामे असतील ते कामे तुम्हाला करून घ्यायचे आहे. पाऊस सर्वदूर जरी नसला तर कोणत्या गावाला पडेल याचा त्याच्यामध्ये अंदाज व्यक्त होत नाहीये. आणि पद्धत अशी आहे पावसाची, तो भाग बदलत परत गरमीच्या लेवलमध्ये थोडा मोठ्या थेंबाचा काही ठिकाणी तो सोडणं, काही ठिकाणी घेणं, काही ठिकाणी नुसतं ढगाळ वातावरण राहणं, जसं की काल झालं काही ठिकाणी ढगाळच आणि काही ठिकाणी जास्त.
हो.
याला सकाळ किंवा दिवसमावळ असे दोनच टायमिंग आहे. मध्यंतरी दुपारपर्यंत याची क्रेज जास्त वाढत नाही, संध्याकाळचा पिरियड किंवा सकाळून दहा वाजेपर्यंत हे त्याचेच टायमिंगचे वेळ आहेत. मग आता दहा वाजल्यापासून ते दोन वाजेपर्यंत पावसाची भीती ही आजही नाही आहे. असली तरी आजच्या दिवस सहा ऑक्टोबरला ती फक्त अकोला अमरावतीच्या भागामध्ये विजांच्या कडकडाटामध्ये राहू शकते. तर एकंदरीत असे चित्र आहे या महिन्याचं.
हां. हां. आणि सर तुम्ही जे सांगत आहात समजा दिवाळीमध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे, तर मग ते जोरदार स्वरूपाचा राहणार की एकदम मध्यम स्वरूपाचा राहणार?
नक्कीच त्यामध्ये काय होणार आहे, आता दहा ऑक्टोबरपासून सकाळच्या आणि फक्त संध्याकाळच्या ह्या दोनच टायमिंगच्या थंडीमध्ये थोडी वाढ होते आणि त्यानंतर ती थंडी दिवसभर नसल्यामुळे टेम्परेचर हाय लेवलला राहणार आहे.
हो.
आपण खरी आणि चांगली थंडी ही बावीस ऑक्टोबरच्या पुढे सांगितलेली, तुम्हाला मागच्याही रेकॉर्डिंगमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे.
हो. बरोबर आहे सर.
त्यामुळे जोपर्यंत एक सारखी थंडी म्हणजे दिवसा आपण झाडाच्या सावली आपल्याला थंड लागणं असे प्रकार जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत स्थानिक वातावरणाच्या पावसाची भीती ही कायम असते.
हो.
पण आता या पावसामध्ये एक लागोपाठ लागोपाठपणा जो काही राहिला आहे पूर्व विदर्भाला तो देखील सात तारखेनंतर तितका लागोपाठपणा नाही राहणार, कारण की तिथे मान्सून अडकलेला होता, तो आता निघून चालला आहे त्या चोवीस तासामध्ये.
हो. हं, हं. हां. हो.
सरळ सरळ सांगायचं म्हणलं तर आताच्या ह्या रेकॉर्डिंगच्या टायमिंगपासून बारा तासामध्ये तो निघून चालला आहे.
हां.
पण जो काही मान्सून गेल्याच्या नंतर जे काही एम जी ओ असतील, I O D positive जे सिस्टम्स असतात, ह्या दोन्ही प्रकारामुळे महाराष्ट्रातल्या पावसामध्ये थोडी वाढ देखील दिवाळीच्या पिरियडमध्ये होण्याचे चान्सेस आहेत. पण एकंदरीत हे चालणार किती दिवस? पण आता कसं झालंय, दोन पद्धतीनं महाराष्ट्रात सांगितलं जाते. माझी सांगण्याची पद्धत वेगळी आहे किंवा शासकीय पद्धत वेगळी आहे.
हो.
तर महाराष्ट्रात पुन्हा पाऊस झोडपणार, पुन्हा महाराष्ट्रात हा अमुक अमुकचा धोका आहे.
हो.
पण महाराष्ट्रातले कोणते कोपरे तो सर्वाधिक जास्त घेईल याचा मात्र तिथे उल्लेख केला नसतो, त्यामुळे संपूर्ण शेतकरी हा घाबरलेला असतो. तर या क्षणाला आम्ही फक्त एवढंच सांगण्याचा प्रयत्न करेल, हे काही नवीन नाही आहे, हे काही वेगळं नाही आहे.
बरोबर आहे.
याच्यामध्ये तुम्हाला प्रकार सांगण्याचा प्रयत्न करतोय की आपलं खूप वेळेस असं झालेलं आहे, मागील काळाचा इतिहास जर काढला आपण तर ज्वारीच्या पेरणीच्या टायमिंगला, हरभऱ्याच्या पेरणीच्या टायमिंगला सुद्धा पाऊस आलेला असतो. हा काही नवीन नाही आहे. इथे दहा पाच टक्के शेतकऱ्यांचं किंवा वीस पंचवीस टक्के शेतकऱ्यांचं ऑलरेडी नुकसान होतंय.
हं, हं. हो.
हे रब्बीच्या खरीपाच्या पेरणीला देखील असंच असतं की पेरता वेळेस एखाद्या भागांना चांगला घेतो आणि एका भागाची पेरणी लांबते. तसंच सेम कंडिशन ह्याही पावसामध्ये असतं.
बरोबर आहे.
त्यामुळे याचं फारसं टेन्शन घेऊ नका. तुमच्या पेरण्यासाठी पेरणीच्या योग्यतेची तारीख देखील तुम्हाला मी पुढच्या रेकॉर्डिंगमध्ये डिक्लेअर करणारच आहे. तोपर्यंत चॅनलशी सगळ्या आपल्या रेकॉर्डिंग असलेल्या भागातल्या चॅनलशी तुम्ही जोडलेले राहा.
बरोबर आहे सर. आणि सर तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे आज गरमीची लेवलमध्ये खूपच वाढ झालेली आहे आणि तुम्हाला माहीत आहे की गरमीची लेवल ज्यावेळेस वाढते त्यावेळेस पावसाची शक्यता असते.
हं. हं, हं.
तर सर मग आज कोणकोणत्या भागामध्ये जास्त करून पाऊस राहण्याची शक्यता आहे किंवा उघडीपच राहणार?
आज पूर्व विदर्भ इथे जास्त पावसाची नोंद राहील आणि विषय असा आहे की अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदियाला दुपारी बारा ते सव्वा बारा वाजेपर्यंत कोणत्याही टायमिंगला त्याची क्रेज वाढायला सुरुवात होईल.
हो. हां. हो. हां.
आजचा पाऊस हिंगोलीपर्यंत आणि वाशिमच्या काही तुरळक भागांपर्यंत मजल मारण्याचा अंदाज आहे. त्यानंतर उशिरापर्यंत जालन्यातल्या काही मोजक्या भागांमध्ये म्हणजे संध्याकाळच्या पिरियडपर्यंत तर काही ठिकाणी पाच वाजेपर्यंत हा दखल घेणार आहे, हा पाऊस इथे आगमन करणार आहे.
हो.
व्याप्तीचा विषय हा कालच्यापेक्षा थोडा दहा टक्के कमी जरी असला तरी आपण तो कालच्या इतका धरून चालायचा आहे, कारण की निसर्गाचं दहा पाच टक्के मागे पुढे होत देखील असतं. आणि सरळ सरळ सांगायचं म्हटलं की तुम्हाला दहा वाजल्यापासून सकाळच्या की संध्याकाळच्या पाच वाजेपर्यंत मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्राला बिलकुल त्रास नाही आहे आणि अशाच टायमिंगमध्ये आपण आपल्या कामाची स्पीड अप ज्यावेळी असतील ती करून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे.
बरोबर आहे सर. हां. हो, तर सर सर्व शेतकरी मित्रांनी समजा सकाळपासून ते संध्याकाळचे पाच वाजेपर्यंत शेतीचे कामे उरकायला पाहिजे आणि हा पाऊस येणार पण रातचा येणार.
हम्म, हम्म.
तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.